जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेने आता वेग घेतला आहे. अर्ज भरण्याच्या तिसऱ्या दिवशीही म्हणजे सोमवारी कळंब तहसील कार्यालयात इच्छुकांनी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. आगामी 2 दिवसात अर्ज भरण्याची मुदत संपणार असल्याने तहसील परिसरात मोठी गर्दी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची जुळवाजुळव करताना उमेदवारांची चांगलीच दमछाक होत आहे. तिसऱ्या दिवशीही सकाळपासूनच तहसील कार्यालयाच्या परिसरात कार्यकर्त्यांची वर्दळ पाहायला मिळाली. अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ दोनच दिवस शिल्लक असल्याने ऐनवेळी धावपळ नको म्हणून अनेक उमेदवारांनी आजच अर्ज भरण्यावर भर दिला. मात्र गर्दीमुळे प्रशासकीय यंत्रणेवरही मोठा ताण येत असल्याचे चित्र आहे. एकीकडे प्रशासकीय प्रक्रिया सुरू असताना दुसरीकडे राजकीय पक्षांमध्ये तिकिटासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी मुंबई आणि जिल्हा स्तरावरील नेत्यांकडे फिल्डिंग लावली आहे. तिकीट कोणाला मिळणार यावरून सध्या गावागावात चर्चांना उधाण आले आहे. राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणांमुळे स्थानिक पातळीवर महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट होणार की नाही याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. जागा वाटपाचा पेच सुटत नसल्याने आणि युतीबाबतचा संभ्रम कायम असल्याने इच्छुक उमेदवार हवालदिल झाले आहेत. जर आघाडी किंवा युती झाली तर आपली जागा मित्रपक्षाला जाईल का, या भीतीने अनेक इच्छुकांची झोप उडाली आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या 2 दिवसात राजकीय चित्र स्पष्ट होण्याची शक्यता असून तहसील कार्यालयातील राजकीय हालचाली अधिक वेगवान होणार आहेत.